स्वागत आहे आपले ABD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत नागपूर या ठिकाणी 680 जागांसाठी पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर यामध्ये एकूण 680 पदांचा समावेश आहे आणि वेतन श्रेणी जर म्हटलं तर 15,000 पासून आपली स्टार्टिंग पेमेंट असणार आहे आणि 47,600 पर्यंत आपलं हे पेमेंट जाणार आहे. आणि यामध्ये इतर महागाई भत्त्यांचा समावेश असणार आहे, इतर देय भत्त्यांचा समावेश असणार आहे. म्हणजे आपलं स्टार्टिंग पेमेंट इथं 17 ते 18,000 असणार आहे आणि हे पेमेंट आपल्याला 60,000 पर्यंत जाऊ शकतं. तर अशा प्रकारचं पेमेंट असणार आहे. आणि या पदासाठी आपल्याला जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आलेली फक्त 10वी पास. जे पण उमेदवार 10वी पास असतील ते या पदासाठी अर्ज करू शकता. ऑल महाराष्ट्र तुम्ही कुठूनही अर्ज भरू शकता. एकूण 680 जागा उपलब्ध आहे. गट ड चं हे पद आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे. दिनांक जर म्हटलं तर 30 तारखेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे. 30 तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि अर्ज कसा भरायचा यावरती डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ टाकला जाणार आहे. बघा, इथे सविस्तर माहिती तुम्हाला शैक्षणिक अर्हताविषयी ते माहिती दिलेली आहे. तुम्ही 10वी पास उत्तीर्ण असाल तर तुम्हाला इथं अर्ज भरता येणार आहे. फक्त तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं असणार आहे आणि 10वी पास तुम्ही केलेली असणं गरजेचं असणार आहे. 10वी पास सर्व उमेदवार या पदासाठी अर्ज भरू शकता. आणि त्यासोबत पुढे आपल्याला बघा इथं पात्रतामध्ये आपल्याला वयोमर्यादा इथे दिलेली आहे. तर आपला बघा वय इथं केव्हापासून कॅल्क्युलेट केले जाणार आहे किंवा वयोमर्यादा करण्याचा दिनांक दिलाय 30/12/2023 पासून आपलं एज कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. खुला प्रवर्गासाठी जर विचार केला तर कमीत कमी 18 वर्ष असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकता. म्हणजे खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी 18 ते 38 यामध्ये वय असणं गरजेचं असणार आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट आहे, म्हणजे ते 43 वर्षापर्यंत इथं अर्ज भरू शकता. तर अशा प्रकारची त्यांच्याविषयी माहिती आहे आणि प्रत्येक आरक्षणानुसार वयामध्ये इथं सूट आहे, त्याविषयी सविस्तर माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. परीक्षेचं स्वरूप जर म्हटलं तर या परीक्षेसाठी आपण नोट्स देखील काढलेले आहे. यामध्ये मराठीवरती 25 प्रश्न असणार आहे, इंग्रजीवरती 25 प्रश्न, सामान्य ज्ञानवरती 25 प्रश्न आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी यावरती तुम्हाला 25 प्रश्न असणार आहे. टोटल अशा प्रकारचे 100 प्रश्न असतील 200 गुणांसाठी आणि या परीक्षेवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर या परीक्षेला अनुसरून आपण नोट्स देखील काढलेले आहेत. जर तुम्हाला नोट्स विषयी माहिती पाहिजे असेल तर जास्त काहीच करण्याची गरज नाहीये. तुम्हाला एक नंबर देतो बघा, त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. या नंबरवरती तुम्हाला या नोट्स भेटणार आहेत सर्व विषयांच्या. यामध्ये जर विचार केला तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि अंकगणित या चारही विषयांच्या नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ता आणि अंकगणित या दोन विषयांच्या वेगवेगळ्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील. तर याची प्राइस फक्त ठेवलेली आहे 160 रुपीज. 160 मध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिले जाणार आहे स्पेशल या पदभरतीसाठी. ठीक आहे, तर परीक्षेच्या स्वरूपानुसार या नोट्स आपण तयार केलेल्या आहेत तर TCS IBPS pattern नुसार. तर या नोट्सची प्राइस 160 रुपीज ठेवलेले आहे. सर्व जर म्हटलं तर सर्व विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स तुम्हाला दिले जाणार आहे. तर याची प्राइस तुम्हाला 160 रुपये पे करावं लागणार आहे. त्यासाठी नंबर देतोय 91 39 64 31 99. बघा इथे एकदा पुन्हा नंबर देतोय 9139643199 या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे 160 रुपयाचं आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व या विषयांच्या नोट्स तुम्हाला तयार करण्यासाठी व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील PDF फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे, तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. या नोट्स विषयी सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे, चला पुढे परीक्षेचं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे. इथे बघा, प्रत्येक आपल्याला प्रश्नासाठी 2 गुण असणार आहे आणि बाकी परीक्षेचं स्वरूप इथं दिलेलं आहे. पुढे बघा, आता पुढे महत्वाचं म्हणजे फी किती असणार आहे, तर फी विषयी सुद्धा माहिती बघणार आहोत आपण पुढे. इथं कागदपत्रांची लिस्ट दिली ती तुम्ही इथं बघू शकता. फी जर म्हटलं तर खुला जो प्रवर्ग आहे त्याच्यासाठी जर म्हटलं तर इथं 1000 रुपये फीस ठेवली आहे आणि मागासवर्गीय किंवा राखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 900 रुपये ऑनलाईन परीक्षा फी इथे तुम्हाला द्यावी लागणार आहे. बाकी सविस्तर माहिती या पदभरतीविषयी सविस्तर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऑनलाईन अर्ज 30 तारखेपासून सुरू होणार आहे. बघा, इथं आपल्याला ऑनलाईन अर्ज 30 तारखेपासून इथं सुरू होणार आहे, त्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, बाकी जर म्हटलं शेवटची तारीख असणार आहे 20 तारखेपर्यंत तुम्ही इथं अर्ज सादर करू शकता. 20 जानेवारी 2024 पर्यंत इथं तुम्ही रात्रीचं 12 वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. यामध्ये अजून खाली आलं तर तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. प्रत्येक जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे त्याच्याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. आरक्षणानुसार किती जागा उपलब्ध आहे, प्रत्येक कॅटेगरीच्या किती जागा उपलब्ध आहे महिलांसाठी. त्यानंतर जर विचार केला तर सर्वसाधारण खेळाडू, पदवीधरसाठी, अंशकालीन कर्मचारीसाठी किती जागा उपलब्ध आहे, सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे, ती तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारची सविस्तर माहिती दिलेली आहे. ही प्रत्येक कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार या जागांचं हे PDF आहे. तुम्ही याच PDF मध्ये ही सविस्तर माहिती मिळवू शकता. बघा खाली अजून काही तुम्हाला इतर या पदाविषयी माहिती दिली आहे ती तुम्ही इथं बघू शकता हे PDF download करून. तर अशा प्रकारची एक नवीन भरती आलेली आहे. PDF download करण्यासाठी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही ही सर्व माहिती मिळवू शकता. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.